Maharashtra state electricity workers federation आणि विद्युत क्षेत्रातील इतर कामगार संघटनेने वागळे इस्टेट ठाणे येथे प्रीपेड स्मार्ट मीटर योजनेचा जाहीर निषेध केला आहे. सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी ग्वाही दिली होती की सर्वसामान्य ग्राहकांसाठी स्मार्ट मीटर लावण्यात येणार नाहीत, पण तरीही ठाण्यात व आणि महाराष्ट्रात इतरत्र खाजगी कंपन्या स्मार्ट मीटर लावत आहेत. ही मनमानी आम्हाला मान्य नाही. प्रीपेड स्मार्ट मीटर योजनेमुळे हजारो कायम व कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या नोकरीला धोका निर्माण होतोय. त्याचबरोबर सामान्य वीज उपभोक्त्यांना प्रीपेड स्मार्ट मीटर योजनेमुळेच खूपच नुकसान सोसावं लागेल. गुजरात, बिहार, मध्य प्रदेश, जम्मू काश्मीर, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रही अनेक ठिकाणी प्रीपेड स्मार्ट मीटरला कर्मचारी आणि वीज उपभोक्त्यांचा कडकडून विरोध होत आहे. आम्ही देखील या कामगार विरोधी आणि लोकविरोधी प्रीपेड स्मार्ट मीटर योजनेला विरोध जाहीर करत असल्याचं कामगार नेते निलेश्वर बनसोड यांनी सांगितलं. यावेळी कामगार नेते राजन राजे, राष्ट्रवादी ठाणे शहर अध्यक्ष सुहास देसाई, आपचे राजेश वलुचा आणि इतर लोकप्रतिनिधी, कर्मचारी, नागरिक यावेळी येथे उपस्थित होते.
आज आंदोलन हे आंदोलन नाही आहे, आमची हे गेट मिटिंग आहे, म्हणजे सुरुवात आहे. लोकांना म्हणजे कर्मचाऱ्यांमध्ये एक संतापाची लाट होती. या कर्मचाऱ्यावरती दबाव टाकत आहे अधिकारी लोक की हे अदानीचे जे मीटर आहे स्मार्ट मीटर, स्मार्ट मीटरच्या नावाखाली लावत आहे, परंतु हे स्मार्ट प्रीपेड मीटर आहे. हे अदानीनं या ठिकाणी बसवत आहे. ज्या मीटरवरती तुम्हाला ते लोकांना माहिती नाही आहे आणि लोक लोकांपर्यंत ते माहिती नाही. मीटर फॉल्टी मीटरच्या नावाखाली ते बसवत आहे. वर्ष म्हणजे गेल्या दोन तीन वर्षापासून यांना ॲव्हरेज बिल देत होतं. आता ते मीटर जसं या निवडणुका झाल्या, निवडणुका झाल्यानंतर यांनी बसवायला घेतलेलं आहे आणि याचं तीव्रता वाढलेली आहे. कुठल्याही प्रकारचा आदेश नाही, फक्त कामगारांना त्या ठिकाणी जाणं, सर्व बायोडाटा त्यांच्याकडे आहे. या या गोष्टीला आमचा विरोध आहे, आमचा विरोध आहे. आणि या मीटरमुळं काय होणार आहे, हा हे प्रीपेड मीटर हे आता तुम्हाला जे आपलं नेहमी नॉर्मल बिल आहे त्या बिलाप्रमाणे देणार आहे. सडनली हे सर्व मीटर बदली झाल्यानंतर ते स्मार्ट प्रीपेड मीटरमध्ये डिक्लेअर करणार आहे. आणि याचा रेट कसा असणार आहे, जसं तुम्ही जशी वीज वापरणार तसं तुमचे रेट वाढणार. परंतु तुम्ही जसं मोबाईलमध्ये चार्ज करता त्या मोबाईलमध्ये चार्ज केल्यानंतर किती युनिटला किती दर आहे याची कुठेही त्याच्यामध्ये वाच्यता नाही. त्या मीटरची कॉस्ट आज बारा हजार रुपये आहे. ते बारा हजार रुपये कोण भरणार, कसे वसूल करणार? आज कंपनीच्या याच्यावरती करोडो करोडो रुपयाचं या ठिकाणी कर्ज आहे आणि ती वसुली आपसुकच या ठिकाणी ग्राहकाच्या बिलामधून वसूल करण्याची शक्यता आहे. आणि म्हणून म्हणून आणि हे ग्राहक ही आज ही आपली एक गरज झालेली आहे. जसं अन्न वस्त्र निवारा तसं विजेशिवाय आपण राहू शकत नाही. हे आपण आपण याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल कोविडच्या काळामध्ये वीज असल्यामुळेच तुम्ही सर्व हॉटेल चालू शकले, काम तुमचे काम म्हणजे रुग्णालय चालू शकले. अशी महत्त्वाच्या ठिकाणी सार्वजनिक मुद्दा आहे. हे सरकारचं दायित्व आहे, हे सरकारचं दायित्व आहे. सरकारला जनतेला स ग्राहकांना स्वस्त वीज देणं हे सरकारचे दायित्व आहे. म्हणून या विजेचा धंदा हा जे आहे हे सार्वजनिक क्षेत्रामध्ये न देता, आपल्या खाजगी क्षेत्रामध्ये न देता सार्वजनिक वितरण प्रणाली चालवावं. आमचा टेक्नॉलॉजीला विरोध नाही, परंतु अदानीलाच का? ज्या कॉस्टची किंमत ज्या कॉस्टची किंमत त्यांच्या मतानं ठरवली बारा हजार रुपये, हे सर्व तीन दोन तिन्ही कंपन्या महाराष्ट्रामध्ये एकत्र येऊन अशा प्रकारे लूट करतात. पहिले पैसे आपले घेणार आहे. आज आपण ग्राहकांना आपण वीज देतो, वीज दिल्यानंतर बिल पाठवतो आणि बिलाच्या पोटी आपण त्यांना जर समजा या ठिकाणी जर समजा फॉल्ट झाला तर किंवा एखादं मीटर जळालं तर पूर्वी जे बारा हजार रुपयाचं जे मीटर आहे त्याची भरपाई कोण करणार आहे याची सुद्धा स्पष्टता नाही आहे. या सर्व जनतेला माहिती नाही आहे. हे माहिती करण्याकरता, याची स्पष्टता येण्याकरता आजचा आमचा विरोध आहे, एवढंच.
मागणी काय कराल?
हा?
मागणी काय?
जर, जर समजा हे आता कसं आहे, कामगाराच्या नोकऱ्या तर काम काम का कामगार जर समजा कामगाराचेच नुसतं प्रश्न नाही आहे, कामगाराचमुळे या ठिकाणी नोकऱ्या जाणार नाही, तर या ठिकाणी जनतेचा कृषी कृषी क्षेत्रात जो काही जी डी पीचा ग्रे ग्रोथ आहे, आज या देशाचा जो जी डी पीचा ग्रोथ आहे हा विद्युतच्या प्रणालीवर ठरतो.
भारत में चोर है, अदानी चोर है.
म्हणजे याच्यामध्ये आमचं योगदान आहे. या देशामध्ये जी हरित क्रांती झालेली आहे, आज या चाळीस हजार खेड्यामध्ये आम्ही सर्वप्रथम या देशामध्ये वीज पुरवली पुरवली आहे, म्हणून या देशामध्ये अन्नधान्याचे दरसुद्धा स्थिर आहे. या सर्व बाबीवरती याचा परिणाम होणार आहे. तेव्हा सामान्य माणसाला जीवन जगणं कठीण आहे. तेव्हा आमचं दायित्व ठरते, कामगार संघटना म्हणून आमचं दायित्व ठरते, नोकरीच्या पहिले आमच्या या ठिकाणी देशाचं हित महत्त्वाचं आहे. याच्यासाठी आम्ही जनजागृती करणार. पुढचं आंदोलन आमचं सर्व जनताला जागृत करून जनतेसोबत आम्ही राहणार आहोत, जनतेसोबत आम्ही सोबत राहणार आहोत आणि येत्या काही दिवसातच आम्ही या सरकारच्या विरोधामध्ये भव्य दिव्य मोर्चा काढणार आहोत, एवढंच या ठिकाणी.